मंबाजी बुवांनी काट्याच्या फोकांनी मारलं तर तुकाराम महाराज म्हणाले, माझी विटंबना तू केलीस, कारण तुला माझ्या क्षमेची पातळी वाढवून क्रोधाच्या हातून मला सोडवून घ्यायचं होतं. सुख आणि दुःख दोन्ही देणारा देवच आहे आणि लाडाने त्याने कडेवर घ्यावं. तसंच प्रसंगी त्यानं मारलं तर मी थोडं रडणार आणि रडता रडता सुद्धा तूच मला कडेवर घे असं त्याला म्हणणार. हेच तर खरं प्रेम. आपुल्या मनोगता कारणे देवावरी क्रोधास येणे, ऐसी नव्हेत की लक्षणे सख्य भक्तीची. देव म्हणजे आपुला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण, परमप्रीतीचे लक्षण ते हे ऐसे असे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. लाभले आयुष्य जितुके तेज गावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्याचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना.